सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत. इथे मला साईडला खूप सुंदर पक्षी उडताना दिसत आहेत. बगळे आहेत, इतके सारे बगळे आहेत आणि किती छान थवाच्या थवा त्यांचा उडतो आहे. एकीकडे पांढरे पांढरे पक्षी उडतायत, त्याच्या बाजूला काळे काळे पक्षी उडतायत, कावळे कावळे आणि बगळे. इतकं छान वाटतंय ते बघायला. थवाचा थवा आणि सुंदर नारळाची झाडं, समुद्र, पूर्ण निळा निळा समुद्र. समुद्रातील बोटी. आता इथून जाणार सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी बोटीतून प्रवास.